सांगली जिल्हा हा वास्तविक पाहता काँग्रेसचा बालेकिल्ला हा आहे. काँग्रेसवरती खूप मोठा अन्याय झालेला आहे, म्हणून आम्ही जतच्या नगराध्यक्षा तसेच आमचे सर्व नगरसेवक टीम, त्यात भाजपचे काही नगरसेवक आहेत, राष्ट्रवादीचे काही नगरसेवक आहेत, आम्ही सर्वांनी मिळून जत शहराच्या विकासासाठी विशालदादा यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे.
सांगली लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माननीय श्री विशालदादा पाटील यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी 30 नगरसेवकांनी पाठिंबा दिलेला आहे. यात भूपेंद्र कांबळे हे आजारी असल्यामुळे ते आज येऊ शकले नाहीत. नाना शिंदे प्रचारानिमित्त बाहेर गेले असल्यामुळे तेही येऊ शकले नाहीत आणि भैरूमाळी हे लग्नानिमित्त बाहेर गेले, त्यामुळे हे तिघं नगरसेवक येऊ शकले नाहीत. बाकीचे सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहोत. जत शहराच्या विकासासाठी, जत शहराचा विकास अजून राहिलेला ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व आजी माजी नगरसेवक विशालदादा यांना पाठिंबा देत आहोत.
आज या ठिकाणी संयुक्त पत्रकार परिषदेचे नियोजन केले आहे की त्यात म्हणजे 2024 लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नेते विलासराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व नगरसेवक आणखीन नगरसेविका ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही माननीय विशालदादा पाटील यांना समर्थन केलेलं आहे. की याची कारणं अनेक अनेक कारणं आहेत याची, की जत शहराचा गेली 10 वर्षामध्ये कोणताही विकास झाला नाही. एवढं दुर्दैवी म्हणजे जत शहराचं झालं आहे. आज तळ्यामध्ये पाणी असून, तलावामध्ये, बिरनाळ तलावामध्ये पाणी असून देखील जत शहराला वनवन भटकावं लागतं, अशी परिस्थिती झाली. विस्तारित जी पाणी योजना जी 74-72 कोटीची आहे, ती योजनेसाठी गेली 10 वर्ष झालं झगडतोय, पण त्याच्यासाठी अजून देखील म्हणजे प्रशासनाला अजून जाग येत नाही. त्या माध्यमातून जत शहरामध्ये पाण्याची वणवा बघितली तर सरकार म्हणजे आपले खासदार आपल्यासाठी काही करू शकले नाहीत जत शहरासाठी.
आमचे नेते माननीय विलासरावजी जगताप साहेब यांनी प्रथमतः विशालदादा पाटील यांच्या बंडाला समर्थन दिलं सांगली जिल्ह्यातून आणि त्या समर्थनाला आमचे सर्व नगरसेवक, आमचे सर्व पदाधिकारी आणि आमचे सर्व कार्यकर्ते म्हणजे जगताप समर्थक जे आहेत, तालुक्यात असतील, जिल्ह्यातही असतील, त्यांचा सर्वांचा पाठिंबा विशालदादा पाटील यांना आहे. आणि या जत शहरातून आम्ही जास्तीत जास्तीचं लीड, कमीत कमी एक 7,000 ते 8 हजाराचं लीड आम्ही जत शहरातून देऊ, हीच ग्वाही मी आमच्या सर्व नगरसेवकांच्या वतीनं, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं व सर्व तुमच्या सर्व मतदार बंधूंच्या जीवावर ही ग्वाही देतो आहे की जत शहरातून लिफाफा म्हणजे विशालदादा पाटील यांना सर्वात जास्त लीड हे जत शहरातून आम्ही देऊ.
आम्ही उपस्थित सर्व भाजप नगरसेवक, आजी माजी सर्व नगरसेवक, पदाधिकारी, जगताप समर्थक सर्व गट आज प्रचंड मतांनी आणि बहुमतांनी आम्ही एकत्र येऊन माननीय विशालदादा पाटील यांचं जे लिफाफा चिन्ह आहे, मराठी भाषेत पाकीट, या चिन्हासाठी आम्ही सर्वजण जोरदार प्रयत्न करणार आहोत आणि त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करणार आहोत. यासाठी आम्ही आमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहोत. आणि इथं उपस्थित जे सर्व आहेत नगरसेवक, जे स्वीकृत नगरसेवक आहेत, या सर्वांचा पाठिंबा आम्ही विशालदादांना जाहीर करतो.
सांगली लोकसभेच्या इलेक्शन संदर्भात ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. त्यात आजपर्यंत सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. फक्त वरिष्ठांच्या अडचणीमुळे इथे काँग्रेसला जागा मिळाली नाही. त्यात नाराज होऊन व तालुक्याच्या विकासासाठी व शहराच्या विकासासाठी आम्ही सर्व पक्षीय नगरसेवक एकत्र येऊन माननीय विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि जे सध्याचे स्टँडिंग खासदार आहेत, त्यांनी आजपर्यंत 10 वर्षात जत शहराला कोणताही एकही रुपया निधी दिलेला नाही. आणि जो निधी दिला तो आमचे नेते विक्रमदादा सावंत यांनी जो मंजूर केलेला निधी आहे त्याचं शुद्धीपत्र काढून त्यांनी जत शहराला.
आम्ही सर्व पक्षीय आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी मिळून माननीय विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा आज दिलेला आहे. आणि माझं सर्व जत शहरातील सर्व नगर वासियांना एवढी विनंती आहे की येत्या 7 तारखेला आपल्या ज्या दोन मशीनी आहेत त्याच्यावर उजव्या डाव्या साईडची मशीनकडे न बघता उजव्या साईडची मशीन आणि त्यावर 1 नंबरचं बटन जे 17व्या नंबरचं आहे ते विशालदादांचं आहे. पाकिट हे आणि मराठीत पाकिट आणि हिंदीमध्ये लिफाफा असं चिन्हाचं नाव आहे. तर सर्व जतवासियांनी विशालदादांना भरघोस मताने मतदान करावं आणि निवडून आणावं. आणि आम्ही सर्व पक्षीय सर्व नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी विशालदादांना जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे.
भारतीय जनता पार्टीतील वरिष्ठ नेत्यांच्या मनमानी कारभारामुळे, मनमानी अधिक एकाधिकशाहीमुळे संजय काकांना उमेदवारी जाहीर झाली आणि जगतापसाहेबांनी बंडा झेंडा उभा केला. जिल्ह्यातील कोणत्याही नेत्याचा विचार न करता वरिष्ठांनी हा निर्णय लादला. आता परिस्थिती अशी आहे की जिल्ह्यातील कोणताही नेता संजय काकाच्या बरोबर नाही. माननीय विलासराव जगताप साहेबांनी खडाटून निरोध केला आहे. त्या निर्णयाला आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक आमचा संपूर्ण पाठिंबा असून विशालदादासारख्या होतकरू तरुण कर्तबगार माणसाला खासदार करून जिल्ह्यातील विकासाला आमचा हातभार लागण्याचा राहील.